मैदानातला तेहतीस सोडायचा आहे. सुटला तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये चौघात लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला, आता दोघात लढत चालू आहे. कोण होतोय तेहतीसवा गट विजेता? पड्याल नंद्या आणि आड्याला सर्जा, दोघात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक तेहतीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई काळवाय रसना राहुला ग्रुप भोंगवले सजेरा फॅन्स क्लब धारपुडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बोंगवलीकरांचं पिवळं वादळ, राहुल्या पळाला, त्याजोड्या डावीला पळाला सर्जेराव फॅन्स क्लब धारपुडीकरांचा सर्जा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र राहुल्या आणि सर्जे.